आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारची कलश सजावट दाखवत आहे. पहिल्या गुरुवारची पारंपरिक पद्धतीने केलेली कलश सजावट. 5 प्रकारची पाने किंवा डहाळ्या घेऊन त्यावर एक नारळ ठेवावा. वर्तुळाकार केलेल्या तांदळावर कलश ठेवावा. नारळाला अशा प्रकारे नथ घालत आहे. हळद कुंकू लावत आहे. गजरा घालत आहे. ही आहे पारंपरिक पद्धतीने केलेली कलश सजावट. मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची कलश सजावट. सजावट केल्यावर देवीचं रूप खूप छान दिसतं. अशा प्रकारे मार्केटमध्ये रेडीमेड ड्रेस मिळतात, तो फोल्ड करून अशा प्रकारे लावत आहे. देवीचा सुंदर असा मुखवटा आणला आहे, त्याला अशा प्रकारे नथ घालत आहे. नथ घातल्यावर मुखवटा खूप छान दिसतो. नारळाला मुखवटा लावण्यासाठी सुतळ बांधत आहे. मुखवटा नारळाला लावण्या अगोदर हळदी कुंकू लावून मुखवटा अशा प्रकारे नारळाला लावावा. देवीच्या अलंकारासाठी मंगळसूत्रापासून सुरुवात करत आहे. मंगळसूत्र घालत आहे. सुंदर असा हार घालत आहे. laxmi हार घालत आहे. अशा प्रकारे डोक्यावरून चुनरी घालत आहे. देवीला वेणी घालत आहे. सजावट केल्यावर देवीचं रूप खूप छान दिसतं. मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची कलश सजावट.
देवीच्या मुखवट्याला नथ घालत आहे. नारळाला मुखवटा बांधत आहे. मुखवटा कलशावर ठेवत आहे व कलश छोट्या चौरंगावर ठेवत आहे. देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र घालत आहे. चुनरी घालत आहे. देवीला अलंकार घालायची सुरुवात करत आहे. सर्वात प्रथम मंगळसूत्र, ग्रीन कलरचा नेकलेस, तीन पदरी मोत्यांचा हार, मोत्यांचे झुमके, वेणी, वेणीला मोत्यांचे लटकन लावत आहे. देवीला गजरा घालत आहे. पिवळ्या रंगाच्या फुलांची वेणी अर्पण करत आहे. महालक्ष्मीला कमल पुष्प अतिप्रिय असल्यामुळे कमल पुष्प अर्पण करत आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीसारखी आईची सजावट झाली आहे. सजावट केल्यावर देवीचं रूप खूप छान दिसतं. मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारची कलश सजावट. प्लॅस्टिकचा एक पाईप अशा प्रकारे कलशाला लावत आहे. यावर ऑरेंज कलरचा ड्रेस घालत आहे. त्याला ग्रीन कलरची बॉर्डर खूप उठावदार दिसते. आभूषणे घालताना मंगळसूत्रापासून सुरुवात करत आहे. आधी नथवालं मंगळसूत्र घातलं, त्यानंतर हे पॅन्डलवालं मंगळसूत्र घालत आहे. देवीला ठुशी हा अलंकार घालत आहे. गोल्डन नेकलेस घालत आहे. देवीला laxmi हार घालत आहे. कलशावर खायच्या विड्याची 5 पाने ठेवत आहे. देवीचा मुखवटा नारळाला बांधून कलशावर ठेवत आहे. गंगावन दोन्ही खांद्यावरून सोडून लावल्याने देवीचं रूप सुंदर दिसतं. स्त्रीचं सौंदर्य केसांमुळे जसं खुलून दिसतं, तसेच आई लक्ष्मीची सजावट करताना गंगावन लावलं की मुखवट्याचं सौंदर्य खुलून दिसतं. देवीला गजरा घालत आहे. हा घरीच गुंफला आहे.
पिवळ्या रंगाच्या फुलांची वेणी घालत आहे. चुनरी घालत आहे. हळद कुंकू लावत आहे. सजावट केल्यावर देवीचं रूप खूप छान दिसतं. अशा प्रकारे चारही गुरुवारची कलश सजावट झाली आहे.